पूजा सिंह ओम सिंह यांचं 10 वर्षापूर्वी लव्ह मॅरेज झालं. कुटुंबाला मान्य नसताना त्यांनी तो 25 जून 2013 रोजी लग्न केलं. त्यांना आता 3 मुलंही आहेत. पण लग्नाच्या इतक्या वर्षानंतर पप्पू ओम पूजापासून दूर दूर राहू लागला. पूजाला संशय आला. त्याबाबत चौकशी करण्यासाठी म्हणून ती दिराकडे गेली. तिथं तिला जे समजलं त्यानंतर धक्काच बसला. उत्तर प्रदेशच्या बांदामधील हे प्रकरण आहे. प्रेमपूर गावातील पूजा नावाची ही महिला प्रेमविवाहाच्या 11 वर्षानंतर न्यायासाठी लढत आहे. सासरचे प्रेमविवाहाविरोधात असताना तिनं ओमसोबत लग्न केलं. ओमचं दुसरं लग्न लावणार असं सांगून त्याला सोडण्यासाठी तिच्यावर दबाव टाकत होते. काही दिवसांनी तिच्या सासरच्यांनी तिला घराबाहेर काढलं. यानंतर ती तिचा नवरा ओम आणि 3 मुलांसह अटारा शहरात भाड्याच्या खोलीत राहू लागली. काही महिन्यांपूर्वी तिचा नवरा गावी गेला होता. गावावरून परत आल्यानंतर तो तिच्यासोबत कमी राहू लागला. नंतर एक महिनाभर तो तिच्याकडे आलाच नाही. तिनं सासरच्या मंडळींकडे चौकशी केली असता सासरा आणि दिराकडे आपल्या नवऱ्याबाबत विचारणा केली तेव्हा तिच्या नवऱ्याने आपल्या घरच्यांना सांगण्यावरून 15 मे रोजी गुपचूप लग्न केल्याचं समजलं. हे ऐकताच तिच्या पायाखालची जमीन सरकली. त्यानंतर महिलेने 28 मे रोजी पोलीस ठाण्यात तक्रार केली. मात्र पोलिसांनीही तिला मदत करण्यास असमर्थता दर्शवली. त्यानंतर महिलेनं सासर गाठून सासरच्यांवर दबाव आणायला सुरुवात केली, पण सासरच्यांनी तिला घरात येऊ दिलं नाही. पुन्हा घरी आले असं जीवे मारण्याची धमकी देत तिला घरातून हकलून दिलं. त्यानंतर पीडित महिलेने आपल्या 3 निष्पाप मुलांचा आपला उद्ध्वस्त झालेला आयुष्य वाचवण्यासाठी न्याय मिळेल या आशेने अधिकाऱ्यांकडे धाव घेतली. पीडित महिलेचं म्हणणं असं आहे की तिच्या पतीनं तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय, त्यामुळे त्याच्यावर कारवाई करून त्याला घरात वाटा मिळावा, जेणेकरून मी मुलांना छत देऊ शकेल. या प्रकरणी गिरवा पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी तपास करून कारवाई करणार असल्याचं सांगितलंय.